श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता व्हिडिओ बघेपर्यंत तुमची गणपती बाप्पाची आपली पूजा करून झालेली असेल, तरी पण आपल्याला उपाय अगदी छोटे छोटे काही उपाय करून आपल्याला गणपती बाप्पांना चतुर्थी दिवशी प्रसन्न करून घेण्याची संधी खूप असते. आणि चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांचा सुद्धा आवडीचा आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी आपण ज्या काही सेवा किंवा जे काही उपाय करू त्याचे फळ आपल्याला नक्की मिळते असे म्हटले जाते. आता गणपतीची पूजा करताना, तर माझे तर असं काही करूनही झालेले आहे, गणपतीची पूजा करताना आपल्याला एक 2-3 गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या असतात की गणपतीला कधीही तुळस व्हायची नाहीये. गणपतीला कुंकू लावताना नेहमी ओलं म्हणजे पाण्यात मिक्स करून त्याच्यावर अक्षता तुम्हाला ओल्या अक्षता लावायच्या आहेत. त्याचप्रमाणे गणपतीला जेव्हा आपण दुर्वा वाहतो तेव्हा त्याचे देठ आपल्याकडे आणि गणपतीला त्या ज्या दुर्वांच्या पाकळ्या असतात त्या गणपतीकडे अशा व्हायच्या आहेत. गणपती बाप्पाला शक्यतो लाल फूल नक्की अर्पण करावे, कारण त्यांना ते भरपूर आवडते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला आपण गुळ खोबरे, बुंदीचे लाडू, मोदक असा देखील नैवेद्य दाखवून संकष्टीचतुर्थी आपण साजरी करत असतो. संकष्टीचतुर्थी ज्या कोणाला धरता येत नाही किंवा काही कारणाने कुणी धरू शकत नाही अशा लोकांनी वर्षातून दोनदा किंवा कधीतरी तीनदा येणारी अंगारकी चतुर्थी किंवा ज्याला अंगारक योग असे म्हटले जाते ही चतुर्थी नक्की आणि नक्की धरावी, म्हणजे आपल्याला संपूर्ण वर्षाची चतुर्थी धरल्याचे पुण्य देखील मिळते. आता गणपती बाप्पाला जेव्हा आपण दुर्वा वाहत असतो, तुम्ही जरी मंदिरात वाहिल्यात, घरामध्ये अर्पण केल्यात तरीही आधी ती दुर्वांची जुडी हातात घ्यायची, त्यानंतर अथर्व शीर्ष म्हणायचे. आता बरेच जण असे आहेत ज्यांना अथर्व शीर्ष म्हणायला जमत नाही, त्यांनी काय करावे, त्यांनी ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः किंवा तुम्हाला जो येतोय श्री गणेशाय नमः, कुठलाही मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करत तुम्हाला ह्या ज्या दुर्वा आहेत म्हणजे 108 वेळा जप करायचा किंवा एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचे आणि त्यानंतर तुम्हाला या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. गणपतीला आज जानवे, कापसाचे वस्त्र किंवा तुमच्याकडे असेल तर गणपतीसाठी लाल वस्त्र अवश्य धारण करावे. गणपतीला लाल रंग अतिशय जास्त प्रिय आहे. आता वळूया सेवा आणि उपायांकडे. आजच्या दिवशी अथर्व शीर्षाचे 11 वेळा पठण केले तर तुमचे प्रत्येक कार्य सफल होते असे म्हटले जाते. आपल्या मुलांकडून दररोज गणपती अथर्व शीर्ष म्हणून किंवा ऐकायला लावले तर मुलांची बुद्धी, प्रगती आणि वाणी सुधारते असे देखील मान्यता आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र हे आपल्याला दररोज जर आपण म्हटले तर विद्या, बुद्धी, संपत्ती, सिद्धी या सर्वांची प्राप्ती आपल्याला होते. आणि विशेष करून गणपती बाप्पा आणि सरस्वती यांची सेवा आपल्या मुलांकडून करून घेतली, तसं तर गणपती सर्वश्रेष्ठ देवता मानले जातात. गणपतीची पूजा केल्याशिवाय कोणतंही कार्य हे अपूर्णच राहतं. त्यामुळे सर्वांनीच गणपतीची पूजा करावी. शुभ कार्य, लग्न, त्याचप्रमाणे नोकरीला जाताना किंवा इंटरव्ह्यूला जाताना, परीक्षेला जाताना गणपतीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये. दररोज, आजपासून दररोज जो कोणी गणपतीच्या मंदिरामध्ये म्हणजे चतुर्थीपासून 120 दिवस, मी हे नेहमी सांगते, सलग 120 दिवस कधीही खाडा न करता. आता तुम्ही नेहमी मला विचारता, ताई कधीही खाडा न करता म्हणजे काय? तर आपल्या महिलांना फक्त एकच प्रश्न असतो की आपल्याला जो मासिक धर्म आहे तो आल्यावर काय करायचं? तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की दरवाजाच्या बाहेरून दर्शन घेऊन यायचे. आता गणपतीला जाताना काही न्यायचं का? तर अजिबात नाही. आपली हे दोन हात आणि एक मस्तक हे गणपतीसाठी खूप आहे. गणपती बाप्पाला शरण जा. गणपती बाप्पा हा खूप लवकर प्रसन्न होणारी देवता आहे. अगदी मोदक, लाडू किंवा दुर्वा, लाल फूल ह्याने सुद्धा. पण हे काही आपल्याला रोज शक्य नाहीये, म्हणून तुम्ही पहिल्या दिवशी आणि 120 दिवशी ज्या दिवशी जाल, आता पहिल्या दिवशी जाल त्या दिवशी तुम्हाला दुर्वा, फुले आणि काहीतरी प्रसाद घेऊन जायचा आहे. आणि 120 म्हणजे 120वा दिवस ज्या दिवशी तुमचा येईल त्या दिवशी मात्र बुंदीचे लाडू किंवा मोदक, दुर्वांचा हार किंवा दुर्वा, 21 किंवा 101 दुर्वा, लाल फूल, गुळ खोबरं आणि गणपतीला शेंदूर किंवा कुंकू आणि तुमच्या इच्छेने दक्षिणा हे 120वा दिवस जेव्हा येईल त्या दिवशी तुम्हाला मात्र या वस्तू गणपतीला अर्पण करायच्या आहेत. म्हणजे आपली ही जी सेवा आहे ती खंडित न होता पूर्ण होते. 120 दिवस जेव्हा होतात तेव्हा आठवणीने हा प्रसाद गणपती बाप्पाला द्यायचा आहे. तिथे जर कोणी गुरुजी असतील तर त्यांनाही नमस्कार करून दक्षिणा तुम्हाला द्यायची आहे. यामध्ये खंड पडून द्यायचा नाही. आता तुम्ही आज इथं आहात तर तुम्ही या गावात पण गणपतीला जाऊ शकता. उद्या दुसरीकडे गेलात, घरातल्या गणपतीचे दर्शन नाही, मंदिरामध्ये जाऊनच दर्शन घ्यायचं आहे. आणि वेळ असेल तर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. वेळ नसेल एक प्रदक्षिणा घातली तरीही चालेल. प्रदक्षिणा घालताना गडबडीने पळत पळत किंवा कुणाशी बोलत बोलत अशा प्रदक्षिणा घालायच्या नाही, तर अत्यंत सावकाश, व्यवस्थित आणि गणपतीचा जप करत तुम्ही देवळात गेला आहात, तुम्ही गॉसिपिंग करायला गेला आहात का नाही. बऱ्याच ठिकाणी असं पाहण्यात येतं की एकमेकांशी गप्पा मारत कुणी कुणी प्रदक्षिणा घालत असतं, तर कुणी एखादी स्पर्धा लागल्यासारखं ह्याच्या पुढं त्याच्या पुढं अशा प्रदक्षिणा घालत असतं. नाही, एक प्रदक्षिणा घाला पण ती इतकी शांतपणे घाला की ती आपल्यालाही समाधान वाटलं पाहिजे आणि बाप्पांपर्यंत ती पोचली पण पाहिजे, असं याचं महत्त्व आहे. आता चतुर्थी दिवशी नेहमीच एक खोबऱ्याच्या वाटीचा उपाय आपण करतो. तो म्हणजे खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, ती एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या तामणामध्ये तुम्हाला उंबऱ्यावर ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 7 कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि संकटनाशन स्तोत्र काही नसेल तर ओम गण गणपते नमः या महामंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नेहमीचा आणि आवडीचा जो माझा उपाय आहे तो गणेश म्हणजे संकष्टीचतुर्थी दिवशी ज्या जमिनीवर दुर्वा उगवतात त्या न काढता एका दुर्वेची दुसऱ्या दुर्वेला गाठ मारत तुमची इच्छा बोलायची. कधीही जमिनीतून ती दुर्वा काढायची नाही, तर एकमेकात फक्त गुंतवायच्या आणि ती गुंतवताना तुमची इच्छा बोलायची. ह्या रेमेडी किंवा हे उपाय किंवा या सेवा तुम्ही जर केल्यात आजच्या दिवशी किंवा आजपासून दररोज, तर तुमच्या आयुष्यात रिद्धी सिद्धी प्रगती सुख आयुष्य अन्न धान्य संपत्ती मुलांचे आरोग्य मुलांची प्रगती मुलांचा अभ्यास या कधीच कशाचीच कमी पडणार नाही. आता 120 दिवसांची जी सेवा आहे ते मुले मुली पुरुष स्त्रिया वयस्कर लोक कोणीही करू शकतात. पुन्हा एकदा सांगते, त्याला अट नाही, पण 120 मधला एकही दिवस चुकला तर ही सेवा पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला करावी लागते. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेले आहे की पिरियड वगैरे आला तरीही, सुतक आले तरीही, फक्त सुतक किंवा पिरियड आल्यावर आपल्याला ह्याच्या आत, चौकटीच्या आत जायचं नाहीये, तर बाहेरून आपल्याला गणपती बाप्पाचा चेहरा बघायचा आहे आणि नमस्कार करून यायचा आहे. खंड पडून द्यायचा नाही, एवढीच एकच याची अट आहे. बाकी कुठल्याही ब्रह्मचर्य, नॉनव्हेज ह्याच्या कुठल्याही अटी ह्याच्या नाहीत. आता सकाळी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या जायचं आहे हे सांगायचं विसरले मी. आंघोळ झाली की चहा सुद्धा न पिता प्रथम काय काम करायचं तर गणपतीचं दर्शन घ्यायचं. आणि त्याशिवाय कुठल्याही कामाला तुम्ही म्हणाल ताई आम्हाला डबे करायचे असतात, त्याच्याही आधी जाऊन या. अगदी गणपती मंदिर बंद असेल लांबून दर्शन घेऊन या. त्याची अट एकच आहे. फार तर फार डबे करू शकता, पण तुम्ही चहा किंवा पाणी ग्रहण न करता आंघोळ करून तुम्हाला गणपतीला जाऊन काय आहे तुम्हाला सांगते, या सेवेच्या मागचं रहस्य काय आहे की आपण दिवसाची सुरुवात फक्त आंघोळ करून जर गणपतीच्या दर्शनाने केली तर भली भली बिघडलेली कामे, मोठाली कर्ज किंवा तुमच्या मुलांवर आलेली कोणतीही संकट जशी स्पर्धा परीक्षा, परीक्षा, इंटरव्ह्यू हे ज्यांना होत नाहीये, हे जे पुढे जात नाहीये, ती सगळी कामे तुमची अडकलेली 1000% पूर्ण होणार. एवढी या सेवेत ताकद आहे. मी अनुभवलेले आहे, अनेक जणांनी अनुभवलेले आहेत, त्यामुळे नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.